मला कळतं या हम्म, मला.
तुझ्या मनात मी आता लहानच पोर राहिली का?
मग मी अजून लहानच आहे आता. आपण सगळं तुमच्या बहिणीचे लग्न केले, लेकरं बाळ सगळे शाळेत बिळेत सगळे व्यवस्थित झाले.
हम्म.
काम आवरलं का असं वाटतं दिवसभर झोकाच खेळत बसा दादा. आणि तुम्ही मला पागत बसायचं माझ्याकडं.
नाही जो का काय आता आता तू पाहून का डवळी होणार रे?
नाही झाले तरी तुम्हाला आवडत नाही का मी?
हम्म, आवडत तेच काय तशी
मग आता शिक थोडं बरं वाटतंय, घरातले काम आवरले.
आवडत नाही, पण आता आवडून घ्यायचं काम आहे, आवडून घेतो.
हा म्हणजे मग एवढं दहा वर्षापासून उगाच राहिलो का आपण सोबत?
आमची खानदान किती डवळी तुला माहिती आहे ना.
हा तुमचं उजेडच पडे हो.
आता मी उगाच,
आता टुपलायटी लावायच्या गरजच नाही आहे.
अरे मी लय डावळा होतो, पण काय झालं माहिती आहे का, मी उन्हामध्ये काम करून करून मी काळा पडलो.
हं माझ्यामुळं झाले वाटतं. हम्म बरोबर आहे. बरं झालं आता आपल्याला काही ताण नाही राहिला. असं दोघांनी मजेशीर राहायचंय आता.
मी जवळ शाळेत होतो ना, चांगले चांगले मला निस्कॉल करत होते.
हम्म मिस कॉल ना, फक्त मिस कॉल, कॉल कुणीच नाही केला लाईफ मध्ये.
हां
कॉल फक्त मीच लावलाय तुम्हाला.
हां बरोबर. मग मग तो कॉल केला परत तुला मान दिला का नाही कॉलला?
हा मग मान दिला, लग्न केलं माझ्यासोबत.
बरं जाऊन दे, संध्याकाळचं काय नियोजन आहे भाजी
संध्याकाळी आणू ना काहीतरी बकराचं मटण बिटन आणू आज जरा.
मग?
आज दोघं जणच आहे मस्त दणकू दोघंच.
<laughs>
हां आज कोणी ताण नाही आपल्याला, आज कोणाचाच ताण नाही आपल्याला, आपण दोघंच आहे.
नाही नाही नाही, आज दोघंच आहे.
अर्धा किलो घेऊन ये दोघापुरतं बस झालं.
हां हां,
थोडंसं सुक्कं ठेवू, बाकीची रशाची भाजी बनवते.
मी आज नाईटी पॅन आहे बघ.
ए पिऊ नका बाई आता. हा बा आता शिकतो आपल्याला बोलायला मौका भेटलाय, तुम्ही त्याच्यात बी पिऊन घ्याशाल.
आ आज दोघंच पाहून राहिलो नाही ना आज.
अहो नाही पाहुणे रावळे, पण मग पिऊ नका ना, थोडं मला बोलायचं राहतंय तुम्हाला मोकळं चाकळं मनात.
आता पाहुणे कोणी येते आपल्या घरी एवढे?
पाहुणे तर बापा पाहुणे तर आता शिक मी रिलॅक्स झाले. मी काय बोलले तुम्हाला, आता आठ दिवसापासून थोडंसं शांतता वाटते घरामध्ये, कुणी येत जात नाही तर असंच बरं आहे, कुणीच आलं नाही पाहिजे.
आता ला लागत जे त्या कामाला ते ते जाते आता कवर आपल्या घरी येणार पाहुणे बी.
हा नाही नाही कुणीच नाही यायला पाहिजे आता. ज्याच्या त्याच्या घरी आहे ना त्या बिचाऱ्या सुखाच्या, तुमच्या बहिणी चार पाच बहिणी आहेत तुमच्या त्या त्या
हम्म. नाही त्या बाकीच्या पती एक येते कधी मध्ये.
नाही नाही आता कशाला आता बोलू नका, ध्यान काढू नका बरं. मी आताच भांडे बासनं सगळे कपडे बिपडे सोयीला लावून ठेवले, ते आल्या का नुसत्या पसारा करत राहत्या.
जाऊन दे रे.
काय जाऊन ते तुम्हाला आवरावं नाही लागत, मला मला आवरावं लागतं ते.
अरे त्यांचं केलं तर चांगलं भेटते मात्र.
अहो भेटतं पण एवढं आठ आठ पंधरा पंधरा दिवस राहणं असतं का कुठं? हं सुट्ट्या पडल्या का आले, सुट्ट्या लागल्या का आले वर थोबाडं करू करू.
नाही थोबाडी बोल नको करू मग मा बहिणीला.
हं, मग काय नाही मग आबा चाललं आता चांगलं गुढीत होतो ना आपण, कशाला तुमच्या बहिणीचा विषय घ्यायचा मध्ये?
तू तू लागली का वाद कराय परत?
आजच जरशी खुश होते ना मी, कुणी नाही म्हणून.
तुला वाद करायची सवयच आहे नाही. आज
अहो मी वाद करत नाही, माझा वाद करायचा मूडच नाही आज.
आज कोण नव्हतं, मला किती मोड होता बोलायचा चालायचा.
कशाचा मग तर माझा बी होता ना, बोलायचाच मूड होता. आज मटण आणू म्हणलं काही खाऊ, तर तर काढलं बहिणीचं ध्यान कशाला. त्या बहिणींचं नाव काढलं का माझं टेम्परेचर वाढून जातं लगेच.
तुला ना सारखं मटण मटण, मग किती मटण खाते का तुला एखादा याला कापाव का काय काय
ऐ ह्याला बिला नाही, बोकडा आणा, अख्खा बोकडा खायला बसली मी.
खाशील तुला काय?
चिकन लॉलीपॉप आवडतो मला.
तो खाऊन खाऊनच कर केलाय.
कर केला मग तुम्हाला काय क- खर्च टाकू राहिले काय मी जास्ती?
उलटा डॉक्टर म्हणायची तब्येत कमी करी चला आणि की मटण खाय.
काय आला कमी करायची? अहो काय आलं का मला कोणाला दाखवायचंय का? आता झालं माझं सगळं, लग्न झालं, लेकरं झाले, सोयीला लागलं सगळं, आता काय करायचंय मला?
जिबड्यावाला घेतो तुला, जिबड्यावाला घेतोय.
हा दोन शिटाचे पैसे घेतो ना तो आपल्याकडून.
हा रिक्षावाला हात द्यायचा, रिक्षावाला म्हणतो एकच सीटाची जागा होती. हा, असं नाही राहत ना.
जाऊ द्या, तुम्ही केलं मला एवढं खाऊन पिऊन मोठं.
बस चल चहा भेटू चल. का- काय बस येड गप्पा आणि ते कोड्या गप्पा.
चला बरं. कोड्या गप्पा मग तुम्हाला म्हणजे आहे का? मी तुम्हाला आताच काय बोलले?
तुला काळजी नाही का माझा चहाचा टाइम झालाय.
अहो चहा करू ते ना मी आता.
हम्म.
आज कसं आपण दोघंच आहे, आरामशीर पिऊ, आज काही ताण नाही आपल्याला.
हम्म. मी बसतो बाहेर आणि चहा घेऊन येतो.
हा
बस बा काय चहा पिते.
आणते ना चहा, चहा बनवून आणते मी, थांबा.
I, I, I.
Ram Ram.
bus Ram Ram बस.
पुरी ना पसारा
अरे प पाहुणा आलाय ना
हां,
आले का?
काय गरम वातावरण दिसते काय?
आज लय लांब नाही गेलो. नाही काय नाही तसं नाही क- आज काय लय लांब
हां, घरातलं नाही काय? अं, एक होतं जरा काम होतं.
काय
काही नाही काही नाही काहीच नाही, ते हे फक्त म्हणलं अं, ते आम
काय काम?
हे काय ते सांगा त्या पाहुणे असं काय काम पैसे अडक्याचं.
ऐकून तर घ्या ना. ते आता म- आमची गुड्डी नाही का सहावीला गेली आणि तिची शाळा आता बदलली, पहिली पाचवीपर्यंत घरापाशी होती.
हं. बरं मग आम्हाला ठेवा ना मग.
हा मग तेच त्यासाठी तर आलो ना ते. अहो, तुम्ही तोंडातलंच बोलले ना माझ्या.
आ, शाळा जवळ आहे ना.
काय एक आश्रम आहे काय कोणी?
नाही का
आमाकड ठेवा आमाकड ठेवा.
राम दे ना कुठे कुठे
अहो काय आलं कुठे न कुठे ठेवायचं इथं?
गुड्डी ठेवायची, बाकी त्याला नको मी.
आणि आपली लेकरं काय वाऱ्यावर सोडायचे काय?
जाते ना संग मग का काय ते का?
अं, काय आलं संग मग? नाही नाही, मी काय त्या लेकराचा कुतबा करत नाही, माझेच मला झालंय जड, आणि एका लोकांचा कुठं करत बसू मी?
आता
तुला काय करायचे डबे करायचे कपडे तुझे?
हा डबे करायचे, एवढं मोठं धुणं धुत राहते मी.
अहो काय झालं आता, आमची साडूची ठेवून घेताच ना तुम्ही, मग आमचं काय झालं?
ओ भाऊ, हा बा तुम्हाला राग आला तरी चालेल, काही मी काय पोरं बिरं ठेवत नाही, मला पण शेतातलं काम राहतंय.
हा.
मी का त्या लेकरं सांभाळायला काय मी काय एखाद्या आई बी बनवून आणलं काय मला?
अहो शाळेसाठी एक
हं शाळेसाठी नाही आणि कसाठी नाही.
अरे शाळा जवळ आहे, राहून दे.
हे बा, आपण फायदा केले लेकरं आपण सांभाळायचे, दुसऱ्याला त्रास नाही होऊ द्यायचा असा.
अहो आता त्या तुम्ही त्याच्या ठेवून घेताच का नाही मग हे मग ते-
अरे माझ्या बहिणीचे पोरे राहून दे ना, काय बिघडलं तुला?
काय आला बहिणीचे पोरं, तिचे मुंबईवालीचे येऊ द्या, नाशिकवालीचे येऊ द्या, पुण्यावालीचे येऊ द्या, अजून
मग आता झाले त्याला पटापटा.
र नाही तर रविवारी मी घरी घेऊन जात जाईल, चार दिवस राहू दे आडून.
नाही नाही पोरग लेकरं काही तर ठेवू नका भाऊ, माझे मलाच नाही उरकत.
शनिवारी ये जा आणि रविवारी सोमवारी आणू का?
हा
हो शनिवार आणि रविवार गप्पा बसा, आणू नका पोरं इथं, काही माझं होणार नाही, जमणार नाही. आम्हाला कांदे लावायचे, वावरात मराचं काम पडले.
अहो
रोजानं बाहेर सांगू ना.
काय रोजाने कुणी नाही लावत, मला एकटीलाच करावं लागतं तेवढं.
अहो माझं पेट्रोलही चाललं ना, ते जाऊन सोडा, रोज पेट्रोलचा तर वेळ नाही आम्हाला.
हं पेट्रोल आहे ना, तुम्ही नोकरी पाण्याला आहे भाऊ, तुम्ही तुमचं करत जा तिकडे, तुम्ही तुमचे लेकरं तुम्ही सांभाळा. आमचे लेकरं कधी कोणाच्या दारात आहे का? आतापर्यंत आमचं एक लेकरू तुमच्या दारात आलं का?
नाही हो नाही, आता आम्हाला कुठं टाईम आहे, आम्ही घेतला असतं ना टाईम.
हा नाही नाही, काय आलं गेल ते?
गेलते गेलते ना जत्रा दिवशी ते अं, पावसाळी जिलेबी
काय दिलं घेऊन त्यांनी?
जिलेबी घेऊन दिली ना,
हा पावशेर आपलं आपण का त्या जिलेबीवर बसले काय? पावशेर जिलेबी.
ती पेढे बी घेतली होती, पेढे बी दिली होती.
हा, स्वतःच्या भाषेला काय काय घेऊन दिलं, काय काय घेऊन दिलं?
विमान दिलं तर एक एस टी
हा अडीचशे अडीचशे तीनशे तीनशे रुपयाचे त्यांना खेळणे घेऊन दिले.
आणि
बरं जाऊ द्या.
हा
जिलेबी दिली होती पाच किलो.
बरं मी काय म्हणतो, पैसे देतो मी वाटले लागले तुम्हाला.
पैसे बिशे काहीच नको, माझ्याकडून होणारच नाही. कांदे लावायचे, घास कापायचा राहतो मला रोज, मी काय पोरं सांभाळणार नाही, आता सांगते मी.
आता पहा ना, बोलून बघा ना.
आता हा देव माणूस आहे.
नाही नाही, मी नाही बोलले ना, बस आणायचे नाही पोरं बिरं. आवरू द्या मला स्वयंपाक.
पण नाही म्हणते ती म्हातारा पाहू तू जा माझा ते ठेवा तिला चहा भेटून तिकडे पाहून.
हा? मग काय करू? हे थोडा विचार बदलून बघा ना, बोलून थोडं प्रेमात घेऊन काही.
ती लई वाय इस्तू ती, आता काय सांगायचं, लईच ब- बाई बेकार आहे ती.
हा मी तसं फोन करतो नंतर, बघ, जमलं जमलं नाही तिकडे तिकडे ठेवावं लागेल मग, असं विषय.
हां नाही फोन करतो,
पटवा पट पटवलं पटली तर पट.
लायतो काय डोकं पट्टी तुम्ही.
हा येऊ का?
हां तसे काय नाही, पोरं आहे आता नाही घेऊनच या.
येऊ येऊ घेऊन येतो घेऊन.
हां चालेल
अरे गाड्या मला इडं आलं ना मला हालूशीच वाटत नाही, असं वाटतं आपलंच घर आहे.
का? मग माझे भाऊ ते दिलदार आहे.
नाही नाही, पाहुणे म्हणजे का राम राम पाहुणे लय जिल्हा आहेत.
या राम राम. काऊच आले
दादाला मी कशाला राम राम करू, माझा भाऊ आहे.
बस.
नाही तू कशाला राम राम करते?
काय चाललं दादा?
काय नाही बसलं बसलं स्वयंपाक करते.
हा बसलं लयच टेन्शन मध्ये आहे तू.
नाही काय नाही टेन्शन, म्हणजे इतक्यात तो हा येऊन गेला
कोण?
श्यामू हा का साडू आपलं लहान मा
श्याम. हं.
हा हा हा
साडू
त्याचे ते पोर शाळा टाकायचे होते.
दाजी आले होते का?
हं, पण ते नाही म्हणली
हा
पोरं लय लांब पड शाळा पडती शाळा पुढे.
हॉस्टेलमध्ये टाकून द्या ना म्हणा आमसारखे, आम्ही नाही हॉस्टेलमध्ये टाकून द्यायले.
शालू ए शालू पाहुणे आले ना,
हा?
चहा ठेवलाय
आलं काय म्हणा पण.
आले का?
हा आलं आलं
बाईचा वहिनीचा वहिनीचा आता
बरे आहे ना?
बरं आहे बरं आहे बरं आहे.
हा लयच यायला राहतो.
बर बरं आहे का ननंदबाई?
बसा वहिनी. मग बरं आहे तुमचा? मग पाणी आणता?
थांबा पाणी आणते.
तिला वळण लई
वहिनीचं तोंड
पण लय काटाळाच नाही बरं का ताईला.
नाही पाहुण्याच्या बाबतीत कटाळा.
तोंड सदा ना वाकडच राहतं, पण
हा नाही तू तोंडच तसं त्याला काय देव काय करणार आपलं, आपण काय करणार, तोंडच तसं ते.
तोंडच वाकडं राहतं ना.
हम्म?
हा थोडं
हम्म, थोडं बरं मी काय म्हणतो अं, स-
धरा पाणी, पाणी घ्या.
घे तू घे.
भावाला द्यायचं वहिनी.
नाही तुम्ही घ्या, तुमच्या जास्त जीव आहे माझा.
अं,
हा का?
हम्म, धरा.
अरे वा बाबो, एवढं जोऱ्याचं वहिनी?
अ, स- अ- अय, स- संध्याकाळी मटण बिटन आणू का?
चहा ठेवते. हे बघा तुम्ही माझं डोकं खराब. चहा ठेवते मी तुम्हाला ढोसायला, नरडगार करायला.
पण एवढं जोऱ्याचं, एवढं जोऱ्याचं का?
हा
काय उरकूर आला आज?
आता आवडते ना तुमचं सगळं पाहुणचार.
म्हणजे काय उरकतय बा? उरकत काय तुमच्या आज?
पाहुणचार करायचा आहे तुमचा पाहुणचार.
ताईला काय नाराज झाली काय?
नाराज कशाला मी नाराज कशाला होईल? आता
हा
हा हा
यांची बहीण म्हणल्यावर मी कसं काय नाराज होईल?
हजार दे ना, मटण घेऊन येतो
देते ना हजार का दोन हजार देते मी यांच्यासाठी ना, दोन हजार
मा
दा
देते.
आज वाटे.
घ्या हो पाणी प्या,
बरं का पाहुणे जास्त नका आणू, दीड किलो आणा फक्त.
हा मग होईल.
घ्या
अहो दीड किलो नाही
या
पाणी घ्या ना तुम्ही.
दोन किलो आणा, थोडस उखर देऊ त्यांना.
हं, पा पाणी घेतलं ना मी.
हा, द्या मग
हा
हं.
द्या बा बाया वहिनीकडं.
थोडस ना असं सुक्क काढून द्या मेवण्याला आणि बहिणीला.
हा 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 उकडलं का ते अर्धा किलो उकडलं का ते काढू आणि बाकी हम्म.
हा आणि थोडस सूप द्या त्यांना पाजायला गरम गरम.
चालेल, त्याला लय आवडतं
हा
पण लयच बोलणं उरकत
सोपं.
हम्म दुसऱ्या दिवशी करते पुरणपोळ्या त्यांना खायला.
वहिनी तुम्हाला आहे ना?
हा मग ते एकच नंबर.
हा
भजे काढायचे, भजे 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 काढ.
आ, मग पाहिलं का किती जीव जीव ताईचा.
नाही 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 नाही, ते टोचून बोलताय आपल्याला.
अजून काय? आज दुसऱ्या दिवशी काय बनवायचं?
बा- का दु- दुसऱ्या दिवशी ना आपण बासुंदी बनवू, बासुंदी.
काही काय असे ना बनवायचं पण.
काय हो ताई, किती दिवसासाठी आता मुक्काम?
हा किती दिवसासाठी आम्ही आलो आता आठ दिवसात.
मुक्काम हम्म
आता काय पंधरा एक दिवस सुट्टीच काढून आला डायरेक्ट.
बरं झालं बरं झालं बरं झालं.
बॅग नाही आणली ना?
हा
नाही
तुमचे कपडे धुवून इस्त्री करून ठेवले.
कपडे इकडंच राहते ना ठेवले. हा हा पाहिलं का? हा ना
तुमच्या
मग आमचं
मग हा
त्या दहा बारा साड्या होत्या का, धुतल्या इस्त्री करून कम्फर्ट मध्ये धुवून ठेवून दिले थप्पीला.
मग आता भाऊ भाऊजाचं घर आहे म्हणल्यावर तर तुम्हाला करणं भाग आहे ना.
आता आता पंधरा दिवस पाहुणे थांबले, आता काय टेन्शन नाही.
तरी म्हणलं मला आठ दिवसापासून असं रिलॅक्स वाटत होतं, कसं कुणी येईना है ना?
<laughs> आले ना आले ना.
नाही तू आठ दिवस आम्हाला सुट्टीच भेटली नाही.
पाय बी धुवू का तुमच्या बहिणीची?
हम्म, नाही का ना
हा करू
लयच टोचून बोल राहिली भाऊ वहिनी. हा
आंघोळ करताना पाठ घासू दे, आंघोळ करताना पाठ घासू दे.
नाही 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 वहिनी लय टोचून बोल राहिली तुला.
आहे ना? नाही पाय धुते ना आता,
नाही सवय.
नाही म्हणजे का बरं?
आता लय दिवस झाले ना आले नांदून.
नाही आता सॉक्स घालले काय?
हा
सॉक्स घालले आता.
पाय काही धुवायची गरज नाही.
नाही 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 काढत आहे मी धुते पाय आता, कारण तर नवऱ्याचीच बहीण तर धुवावंच लागन तुमचे पाय.
नाही नाही काही धुवायची गरज नाही. धुवा मग घ्या धुवा.
हा हम्म.
बरं मी काय होतो, पाहुण्याला नाही एवढं डोकं लावायचं स्वयंपाकाचं बाय.
नाही नाही आपल्या लहान लहान लेकरं आहे, दहा रुपयाचे येत आणि खाऊ घेऊन येत नाही.
नाही खाऊ काय काय करायचं खाऊ हे आणते ना ते सगळं.
हा खाऊ काय?
सुट्ट्या बाय
अहो आम्ही आम्ही तर आमच्या लेकराला सोन्याचा घात चारतो,
माझ्या
हा
पण तुम्ही बी तर मामा आहे आत्या आहे. हा
हा ते काय नाही आम्हाला.
ते गाडी कमी हाती नाही झाले सुट्ट्या पैसे
हम्म.
तुम्ही काय एवढं उरकू नका बरं का.
नसतील.
आम्ही आणतो नाही आणतो ते आम्हाला माहिती आहे. तुम्ही एवढं टाटा टाटा करू नका.
अहो गेल्या दहा वर्षापासून बघते ना तुमच्या हातात एक डझन केळी येत नाही, एक डझन केळी
नाही नाही कशाला आणायचे
हा
लेकरांसाठी.
केळांकुळं?
कशाला आणायचं?
हा काय भाऊ भाऊलाच नाही चाटून पुसून खाऊन घ्या पूर्ण
माझा भाऊ एवढं जो आणतो घरात.
पाहुणे नाही म्हणते ना, नाही
बरबाद करा.
नाही नाही ते ना आणणार होते मला पोरं
म्हणते ते. हा
हा तुम्ही बहिणीची साईड घ्या, बहिणीची साईड घ्या तुम्ही, माझ्याकडून थोडं बी नका बोलू.
का म्हणलं म्हणलं आज ते सुट्ट्या पाहिजे पाच रुपये बिस्किटचा पुडा नाही तर काय आणू नका.
मला
हा
काय माझ्या भावाला माझ्या भावाला
द्यायचे पाच रुपये.
खात
दापून मारू नका तुम्ही. हा मी तुम्हाला आता सांगू राहिली.
हा माझ्या लेकराला पाच रुपयाचं बिस्किट आणि तुमच्या बहिणीसाठी
पोरं खाते नाही ना आणलं
हो बाई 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 काय भांडू राहिली दादा?
पाच पाच हजाराचं मटन.
हा
हा
नाही रे सांगू रे
व्हायचे आणू.
ते चहा करून स्पेशल दुधाचा
हा पेशल मस्त.
हा.
लयच बोलती भाऊ भाऊ तुला वहिनी.
नाही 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 तिला बोलायचं कटाळा नाही.
हा
तुला आज काय वाटतं?
बोलायचं किती बोलते तुम्ही बी गपची बसा.
काय नाही कुठं काय बोलते ती.
तुम्हाला काय समजतंय का कसं बोलते?
जा दे ताई, ताई मग ताई माझी आली ती.
ताई आहे म्हणे माझीवाली ती.
त्या बाय पाय पाहिलं का पाहिलं का आणलं चहा.
मस्त चहाच मस्त लोट गरम करायला घ्या
हा हा घ्या.
चहा आणला का?
घ्या भाऊ चहा, स्पेशल दुधाचा आहे घ्या.
अहो आम्ही आहे ना प्रेमानं बोलतोय. अहो वहिनी आमच्या थोबड्यावर आहे ना बारा वाजले नाहीये.
आले मोठे पाहुणचार करायला लावायला मला.
मग आमच्या थोबड्यावर बारा वाजले नाहीये.
अरे पाहुण्याला काय बोलत जर कप.
हम्म, घ्या. लय चवलंय बरं का ताईच्या हाताला पण मग.
हो
वा <laughs>
साखर कारखाना
लय चव आहे.
चहा म्हणजे
जवळच आहे आम्हाला ना.
हा
हा
आणि मी काय म्हणतो, मटणाची तयारी कर लवकर, मसाले
हा हा लगेच
लय चव आहे बाई हा चहा आता.
बिसाले तयार कर, हजार दे आणि मग मटण घेऊ.
लगेच लगेच. हा आणि पाट्यावर मसाला वाटून करते.
हा कारण पाहुणे आहे ना, पाहुणे खुश झाले पाहिजे मटण खाऊन.
हम्म इतका मसाला वाटते, माझ्या कमराचा तुकडा का पडा ना एकदम. त्यांना मुंबईला भेटत नाही ना.
नाही पद्धत बिद्धत आहे का त्यांना घरात बिरात बोलवायची?
नाही नाही पाट्यावरच जेवण भेटत नाही ना मुंबईला.
नाही पण बरं का ताई,
हा ते
हा कोणाच्याच नाही.
जी तुझ्या हाताला चव आहे ना, अरे अरे हॉटेलमध्ये नाही तर डायरेक्ट
बरोबर.
चवलई
शक्यच नाही. हा चव हाताला मटणाची.
ते टोचून बोलताय आपल्याला, तुम्हाला कळतंय का?
नाही नाही कशाला टोचून बोलतील ते, मग त्यांना करमत नाही आपण गेलो.
मग
आठ दिवस नव्हतो तर लगेच सांगितलं माहिती का.
खरंच कर खरंच करपत आहे. तुम्ही जर गेले ना आम्हाला घर नऊ घर सुन सुन वाटतं का रे मग
हा
हा ना
पाहिलं का?
घर सुन सुन पाहुणे
एकदम बरोबर.
मग आता स्वयंपाक कधी होणार आहे?
आले ना घर भरेल दिसतो.
लगेच स्वयंपाक करते तुमच्यासाठी.
हा ना मग लगेच स्वयंपाकाला लागायचं.
आणि पहिलं उकडलं का एवढी प्लेट भरून?
हा तुम्हाला एक प्लेट ही प्लेट भरून आणून देते.
हा हा ही प्लेट भरून
हा
हा
त्या पाय बाय माहिती कायमचं.
तुम्हाला सूप आणू का ताई?
नको नाही तुमचे ते हावभाव वरून कळतंय मला.
मग नाही नाही आता तुमचा चांगलाच पाहुणचार करायचा मला ह्या वेळेस.
आता जेवायला नाही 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 ना.
आता एवढं वर्ष ऐकलं, आता नाही ऐकणार मी. हम्म इकडे तुम्ही असे.
काय माहित.
नाही का?
मी पण येऊ का दादा?
नाही थांब ना, ते काय माहिती पा.
काय नाही बस. अरे समजून सांगत असेल आता.
हे बघा तुम्हाला सांगते, मग बोकड्याचं मटण बिटन काहीच आणायचं नाही त्यांना.
तू मागा नाही मग मटण घ्यायचं.
मटण मी त्यांच्या तोंडासमोर बोलले, आता त्यांना मटण बिटन काही आणायचं नाही. तुम्ही जर मटण आणलं की बघा मग तुमचं काय खट्या खडीन बिस्तर गुल तुमच्यावाला.
मागा तू जो खेळत होती मी बाजवतो नाही का म्हणे मटण आहे.
हा तर आपल्यासाठी आणायचं होतं, त्यांच्यासाठी नव्हतं आणायचं.
मग खाते ना ते त्याच्यात.
त्यांना अजिबात आणायचं नाही. मी पैसे खर्च करणार नाही. स्वतःच्याकडे एवढं बनले, दो दोघं जण नोकरीला आहे, एवढं त्यांना दीड दीड दोन दोन लाख रुपये पगार आहे. हां आपल्याला काय एवढं उत्पन्न नाही का त्यांच्या आपल्या शेतीचं?
नाही होत नाही म्हणा.
हां एवढं उत्पन्न नाही का त्यांच्या? एवढं दोन लाख रुपये पगार पडतो दोघांमध्ये. मटण बिटन आणायचं नाही. मी तुरीची डाळ शिजत टाकते, वरण करते, मेथीची भाजी चपात्या बनवते. त्यांच्या देखत मटण बिटन म्हणू नका बरं का, तुम्हाला सांगते मी. चला काय नाही, गुरुवार आहे आज, मटण आणायचं नाही घरामध्ये बस.
पण ते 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 म्हणले मग मटण बाय चाल बा.
आले पाहुणे आले का हो पाहुणे? या या, आले आले.
काय झालं दादा?
काय झालं, चेहरा फार उतरला पाहुण्याचा
हा
का हो?
नाही ते ना
हा
आज मटण कॅन्सल केले,
हा
का बरं बोकडे नाही काय? बोकडे नाही भेटला?
गुरुवार आहे, माझे गुरुवार चालू आहे.
तिथं गुरुवार चालू आहे.
तुरीची डाळ आणि चपात्या, मेथीची भाजी, डाळ भात बनवते.
नाही डाळ नाही चालत मला वात येतो.
आम्हाला चालतं ना वहिनी,
घरात नाही आणायचंय मटण आजच्या दिवस.
मग
बाहेर करता येईल, बाहेर कर.
एक दिवस नाही खाल्ले नाही काय मरणार आहे काय?
बाहेर बनवा ना मग.
हा मग माझे गुरुवार चालू आहे, तुम्हाला काय सांगितलं मी?
म्हणजे आता मरायपर्यंत चाललं का? मरायपर्यंत
अरे बरं एक काम कर, पैसे मी त्याला हटवलं मटण चालून आलतो.
हे बा मी काय सांगितलं? अहो तुम्हाला काय बोलले मी?
नाही आपल्या घरात नाही करायचं, आपल्या घ- घरात नाही करायचं ना, त्याला हटवलं मग हटवलं चालेल ना तो.
काय बोलले? काय काय दमदाटे चालू आहे दादा? काय दमदाटे देणं चालू आहे?
हा मग आम्हाला चालेल.
हॉटेलचं चालेल, हॉटेलमध्ये खाऊ.
हॉटेल बिटेलचं नाही, नाही तर मग तुम्हाला सांगितलं ना हॉटेलचं खायचं ना, तुम्ही तुमच्या खर्चाने खाऊन यायचं.
नाही नाही घाला पाहुणे आपल्या आले
हा पाहुणे काय पाहुणे आठ दिवसाला पाहुणे, दर आठ दिवसाला पाहुणे नसता, पाहुणा वर्षाला राहतो, आठ दिवसाला नाही.
दे पण.
आठ दिवसाला
अरे पा
हा
आठ दिवसाला जरी आले ना पाहुणे तर ते आपल्याच घरी येणार, लोकांच्या घरी नाही जाणार.
आपलं बाई लग्न झालं एक बारा, तुमचं घर झालं संपलं, हे तुमचं घर तुमच्या नवऱ्याच्या घरी.
असं कसं काय संपलं?
हा आबा मी एवढे दिवस बोलले नाही काही, आता माझ्याकडून होत नाही बाई तुमचा कुतबा करणं.
जिंदगीभर नातं संपत नाही,
हा
ऐ
जिंदगीभर नातं संपत नाही.
तिकडं आहे ना तीनशे रुपयाला थाळी मटणाची, आम्हाला तिघांना नऊशे लागते आणि रि- रिक्षा करायला शंभर म्हणजे हजार दे.
म्हणजे त्याच्यात रिक्षात जाऊन यायचं, पाय पाय पण नाही चालायचं.
नाही नाही रे नाही
हा पाहुणे
मी एक रुपया पण देणार नाही.
पाय पाय
हा बाई यांना दोघांना एक एक लाख रुपये पगार आहे, आपल्याला काही एवढं उत्पन्न नाहीये, आपण काय एवढे हा काढते नाही ना त्याला, असं कीड लागू तर ठेवा बँकेमध्ये.
नाही पगार आम्ही काढते नाही ना, पगार ते फिक्स टाकून देतो. नाही नाही पगार काय पगार काय?
आणि आमचे काय उदळ
एवढं
हा अहो हे
उदळ उदळ मानकी करायसाठीच आहे आमचा पैसा.
बाई काय बोलते बाई बाई का हो
शेती आहे मग.
शेती काय झालं, शेतीमध्ये असं राब राब राबावं लागतं, कलरचा बे कलर झाला आमचा वावरात काम करू करू.
दादा? ए दादा
तुम्हाला काय घराच्या आत बसून
येऊन मी काय म्हणतो,
किती आवाज करते ती भाऊजाई, बोलत नाही का तू?
मी काय म्हणतो त्यांचं इकडं आलं चांगलं पोट भरत मोकळ्या हवात.
हा
द्या जाऊ ना मग नोटा माझ्याकडे आणून आधी.
हो तिकडे लय गुदमार सारखं होत नाही, मन थांबत नाही आम्ही.
माझ्या भावाच्या नोटा कुठे जातात मग?
कोणाच्या मला फॅमिली नाही का, मला लेकरं नाही का, माझ्या लहान लहान लेकरं आहे अजून.
माझ्या भावाच्या नोटा कुठे जातात मग? हा मग त्यांना काय नको का म्हणजे बोलू देणार नाही तुम्ही?
हा त्यांना काय नको का ठेवायचं दोन पैसे माग, सगळं का तुमच्यावरच उडून द्यायचे काय आम्ही पैसे?
नाही तुम्ही बोलू देणार नाही. किती बोलते पा.
मी करणार नाही. हा बा तुम्हाला खर्च करायचा, तुम्हाला इकडचं लय खाऊ वाटत ना आमच्या खेड्यापाड्याचं, तुम्ही पैसे द्यायचे माझ्याकडं, मी ते करून घालन.
हम्म.
बस आता मी काय एक रुपया खर्च करणार नाही.
पैशामुळे प्रॉब्लेम आहे का?
हा मग आमचे पैसे पाहिजे नाही का तुम्हाला?
हा, हे आम्हाला अंगाला कपडे नाही राहायला घालायला.
हां,
माझ्या नवऱ्याला वर्षाच्या वर्षाला कपडे घेते फक्त मी.
म्हणजे तुम्हाला मग तुम्हाला पैसे पाहिजे नाही का?
हा, तुम्हाला खाय प्यायचं काय आणायचं ना, बोकड्या आणा नाही तर तिकडून काही पण आणा, मला आणून द्यायचं, मी तुम्हाला बनवून देईन.
हा
अच्छा म्हणजे असा विषय आहे का?
हा
हा मग त्यांना आपले पैसे लागताय.
हा पैसे पैसे बरं चला काय हरकत नाही.
हा,
हा
बरं जाऊ दे, मी मटणाचे मटणाचे पैसे लावलंच तरी.
घेते ते त्यांच्याकडून पैसे, गाडीत पेट्रोल टाकायला
हं
द्या हो
घेऊन ये.
नाही नाही उधार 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 आणू काही नाही, त्यांचं नाव
पैसे द्या.
उधार नाही ते उधार आणा.
उधार.
नाही पैसे द्या, तुम्ही पैसे द्या आपल्याला.
हां
उधार मी इथं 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 उधारी नाही करायची, ती उधारी मला द्यावं लागेल जाऊन.
हा मग काय हरकत
हा,
एक काम करा,
याला काय होतं.
अहो आपल्याकडं
हां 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 नाही चिकन नाही, चिकन नाही आवडत,
तुम्ही दोनशे द्या, मी चिकन आणतो.
त्यांना ते नाही लागत, ते नाही लागत त्यांना.
चिकन नाही आवडत.
आपल्या इथं येऊन मस्त त्यांना टरमटूच होऊन जायचं इथून.
काळा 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 बोकड्याचं मटण, काळाच बोकड्या लावतो.
हम्म.
दे रे हजार दे रे.
हा बा, तुम्हाला काय बोलले मी, माझं डोकं खराब करू नका.
भावाला दाबून दंबा घालायचा नाही, माझ्या भावाला बोलायचं नाही.
ए भाऊ, उचलायचा आणि घेऊन जायचा.
मग जास्त माझ्या भावाच्या घरात राहते तू, समजलं का?
राहते ना तर लग्न करून आले काय पळून नाही आलेले कोणासारखं.
हा पळून नाही आली ना मग जास्त बोलायचं नाही.
हा, आणि इकडे बघा तुम्हाला काय नाही, आता इतके दिवस ऐकलं, आता नाही ऐकणार, आता नाही ऐकणार.
पायातली चप्पल पायातच पाहिजे ना, आता सांगते मी, पायातली चप्पल पायातच पाहिजे.
हे बघा काय बोलती ती.
माझ्या भावाला माझ्या भावाला जास्त बोलायचं नाही, नाही तर माझ्या
अरे तिची काय चूक आहे, लग्नाच्या आधी आपलं लफडं नसतं होईल तर मग मी तू माझ्या बायको झाली असती
हा हा,
जोपर्यंत ऐकून घेते तोपर्यंत काही बोलते ती भावाला.
का?
वा रे वा,
अरे हिनं लय लागणार साथ दिली मानव तुमच्या लोक.
म्हणजे का पाहुणे हे मटणामुळे भांडण झालं का मग?
नाही हा नाही थोडं किरकोळ काय समोर.
काही गरज नाही आम्हाला मटण बिटन खायची, आम्ही इडली अं, खाऊ तिकडं, पण माझ्या भावाला बिलकुल बोलायचं नाही, मी
मग खायचं तर बाई तिकडंच राहायचं ना बाई.
ऐ ऐ नका कट कट करू, मी
आता सांगते.
हं.
उधार भेटतो पाहून देतो.
नाही उधार नाही, ते उधार मला द्यावं लागते हो. कांदे बापल्या काय उधारी मला द्यावं लागत नाही हो.
एक नाही नाही पाहुणे काय नाही जाऊ दे, मटण आहे ना आता आम्ही एवढे दिवस राहू ना, मटणाचे सगळे पैसे आम्ही देतो मग
जमन.
हा, तसं चाल, तसं चालेल, मी बनवून देईन.
जमल ना? पण ते ताईच्या हाताला लय चव आहे ना,
हा, मी बनवून देईन तुम्हाला.
तुम्हाला खायचं आहे का ताईच्या हातचं?
ताईच्या हातात. हा हा मटण खायचं.
द्या आणून मग, द्या पैसे मग,
हा पैशाचं काय नाही, नाही मी
द्या हजार रुपये, चला मी यांना पाठवते द्या.
द्या पैसे.
चला ना आपण दोघं जाऊ, चला गाडीवर.
फोन पे टाकून देईल ना तुम्ही मला आहे ना.
नाही मी आणतो ना उधार.
हा
उधार उधार देतील ते, पण
ताईच्या हाताला चव ये.
आता पाहू नको पैसे घेते का?
नंतर आपल्याला द्यावं लागणार. काय काय नाही, पाहुणे आता आपलेच झालेले आहेत.
पाहू नको पैसे.
आता आठ दिवसाला येते म्हणल्यावर ते पाहुणे आपल्या घरचेच झाले.
अरे अरे पण ते लोक
आपण त्यांच्या घरी का ते आपल्या घरी हेच कळत नाही मला.
लोक नाव ठेवतील ना.
मग आमच्या घरी येऊन जा तुम्ही दोघं जण, चला घ्या पोरं सोरं.
ते तर आम्हाला आतापर्यंत तुमच्या घराचा तुमच्या घराचा चहाचा कप माहित नाही आमच्या दोघा नवरा बायको.
अगं नको ना आपल्या घर. अहो ताई आमचं घर
मग आता बोलती ना, आता बोलती ना, घेऊन घ्या ना त्यांना आपल्या घरी.
हा
या बा, आमचं घर आहे लहान, आता एकच खोली, मुंबईला लय गरमाट आहे.
हम्म. काही नाही, आम्ही बाहेर झोपू, आम्हाला बाहेर झोपायची सवय, पडवीत झोपू आम्ही.
अहो लय खराब वातावरण आहे. अहो ते लोक लात बीत मारली एखाद्या रात्रीचं मग.
कस काय लात मारल? तुमच्या दारात एवढं अंगण तर असेल ना असं.
बरोबर आहे.
अहो नाही ना, एवढं एवढं जिना आहे, ते जिन्यातून लोक खालीवर जात राहत्या.
हा, जिन्यात झोपू आम्ही, येऊ आम्ही.
अहो लय फडशाळ लोक आहे.
काय बोलते
एकदा मुंबईला गेलतो ना,
हा
बाई.
मुंबईला गेलतो ना,
हा
हम्म
तिने मला हॉटेलवर चहा पाजला होता.
हा त्यांना घरात नाही नेलं मी.
पाहिलं ना, घरातली साखर खर्च केली नाही तुमच्या बहिणीनं तुमच्यासाठी.
त्या घरी चहाच करते नाही, घरी चहा करते नाही.
हा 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 नाही घरी नाही.
याचं हे तुमच्या डोक्यात बसल, हे तुमचं येडं मन आहे ना, तुमची बहीण तुम्हाला खरडून पुसून सगळं बरबाद करून राहिली, तुमचं
आम्ही चहा नाही करत.
या बा आता आमचं आठ पंधरा दिवस इकडे बागून
मन अजून मानत नाही.
बापरे, बहीण बहिणी अशा भावांचे संसार मोडायला लागले तर काय नाव
जातं,
हा बोला दादा, तुम्ही बोला.
आहे.
आठ पंधरा दिवस आमचं इकडे बागून जातं.
हा, पैसे वाचून जातात.
राहिला विषय थोडाफार पोरं हॉस्टेलमध्ये टाकून द्यायले ना.
हा
आम्ही काय करतो, आमची मोठी सोसायटी ना, असं कोणाची एक एक दिवस असं काढून आठ दिवस तिकडे काढले का.
हा, आणि पैसा जसा तसा थप्पीला, आणि
हा पैसे नाही खर्च.
मी काय म्हणते तुम्हाला,
आम्ही इकडे बरोबर.
हां
आपण काही इथं या बाईच्या तोंडी लागायची नाही, हिचे कधी असं चरचर करते, आपण चला.
हां हा का
हां चला जाऊ तिकडे, ते मटण जाऊ दे तिकडं, आपण तिकडं हॉटेलमध्ये खाऊन घेऊ.
हं.
काय दा हां हां दादाला बी काही त्रास द्यायचा नाही, आपण आपलं निघून.
पैसे नाही खर्च करायचे बा. बर
हां
याच्यानंतर आले नाही पाहिजे.
कपडेच पॅक. हा काय झालं पा?
काही नाही, चला
नाही ते म्हणते परत कधी येणार आहे असं.
नाही नाही आम्ही पहिले जाणारच नाही, ते यायचा विषयच नाही ना, जाणार नाही आम्ही.
बाई दर आ बाई, आता कान तर
एक काम करू, आमचं मटण खायचं म्हणून नाही आज, तुम्हाला जे बनवायचं ते बनवा, डाळ भात बनवा मस्त.
हम्म. डाळ भात बनवायचं नाही तर पिठलं भाकर बनवा बनवा
हम्म
आता काय करायचं?
पिठलं भाकर बनवा ना.
पिठलं भाकर बनवा, जे तुम्हाला येतं ते बनवा.
पण राहायचंच आहे बा.
ते मला ते मला लय
हा
हा
का हो ताई, आता आम्ही या का पुढच्या महिन्यात आठ पंधरा दिवस तुमच्या घरी?
आवडत होती.
नाही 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 बाबा
छे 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 छे
तिकडं गरमी आहे मुंबईला,
पुढच्या लय लय गरमी सुरू होईल.
लय गर्दी लय गर्दी.
मुंबईला वातावरण चांगलं नाही,
आता आमच्या कांदे लावून झाले का आम्ही येतो आठ पंधरा दिवस,
हा लय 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 गरमी तिकडं.
वातावरण खराब आहे तिकडचं.
हम्म हा
कारण मला पण मुंबई पाहायची हो.
कशाला मुंबई बघायची?
तुला दाखव मोबाईल मध्ये मोबाईल मध्ये दाखव.
फोटो काढून दाखवू ना आम्ही.
हा
नाही मोबाईल मध्ये नाही, मला आता मुंबईमध्ये मुंबई जाय बघायची.
नाही नाही काय अर्थ आहे त्याला,
मुंबईचं वातावरण खराब आहे वहिनी.
हा नाही आम्हाला सहन नाही व्हायचं ना.
नाही
साऊंड नाही होणार तुम्हाला.
अरे तुझा रंग ढवळा होऊन जाईल तुझा.
मग
तुमची बहीण अशी प पडली तर चालत ढोळशी आहे ना.
तुम्ही नका येऊ.
मग ते
हा
नाही
बदवली झाली बाबा.
तुम्ही
ना, आता एक काम करायचं, आपणच आता त्यांच्या घरी महिनाभर जायचं.
अहो ताई आम्ही मुंबईवरून कशाला येतो?
तुम्हाला तिथं बनवून चालते ना मी मुंबईमध्ये.
कुठं? नाही हो शक्य आहे का?
तिकडं वातावरण खराब आहे वहिनी.
तिला चूल नाही ना, चूल नाही ना.
लय बोगस वातावरण.
हा गॅसवर मी बनवते मी बघा.
चुल नाही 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 गॅसवरच शक्य आहे का?
इथं
गॅसवरच
अहो मी
इथं बनवा आता.
खाऊ शकत नाही मी.
उरवटा पाटा घेऊ का इथून?
अ वहिनी
नाही नाही
हा हा
तुम्ही आता काय करा, आता काहीच बोलू नका जास्त.
हम्म
तुम्ही काय करा, मस्त मसाला वा वाटा, मस्त मस्त पाट्यावरची भाजी करा लसलशीत एकदम भारी.
हम्म
मटन बिटन आणा, मटन जाऊ द्या, मटन नाही ना डबुकड्याची भाजी करा मस्त.
नाही थांब थांब बरं का पाहुणे, मटण नाही ना, सोयाबीनच्या वड्या आणा.
हा चालेल.
सोयाबीनच्या वड्या मस्त, ते मटणासारखे लागतात.
माझ्या भावाला नुसतं,
तुम्ही इथं काय खायला येता का आम्हाला भेटायला येता हो? हा नुसतं तुम्ही हॉटेल सारखे ऑर्डर देता ऑर्डर देता, मी का मोल करून दिसते काय?
नाही अहो पण मग ते
माझ्या भावाला का तुम्ही बैल बिल करून ठेवलंय का?
नाही जाऊन दे त्यांना, ते नको, त्यांना पनीर भाजी कर.
माझा भाऊ बोलत नाही. हा चालेल दादा.
तुमचं एक एक निघू राहिला, आता मी पनीर काढू का? एक काम करा, मीच जाते निघून. तुम्हाला काय बनवून खायचं तुमच्या घरामध्ये बनवून खा, मी माझ्या माहेरी निघून जाते आता.
नाही नाही आज कस काय, आज कस काय जमल? तुम्ही गेल्यावरती कसं काय जमायचं?
नाही नाही तुमचं पनीर एकाचे काय चॉईस, एकाचे काय चॉईस, एकाचे काय, मी काय ऑर्डर द्यायला काय तुम्ही काय हॉटेलवाले दिसते काय?
आणि तू आणि तू गेले ते कपडे कोण धुई संध्याकाळी?
मग कप
हा
तुम्ही धुवा तुमच्या बहिणीचं, तुम्हाला लय कळवाय ना, तुम्ही धुवा.
कपडे त्याच्यानंतर तुमच्या हातात चव भेटणार नाही.
बरं का मी काय म्हणते, ए बा
नाही नाही हाताची चव तुमच्या बायकोच्या हाताला चव आहे ना भाऊ, तिला पण शिकवा ना थोडं.
नाही
काय चव
हा नुसतं देखाव माल फसव धंदा मला पान पान फुलवा.
ना, आता खेडेगावमध्ये कसं आहे थोडंसं बरं राहतं. मा खेडेगावात कसं आहे टेस्टिंग असतं, खेडेगावातलं जेवण वगैरे चुलीवरचं
ए ते जाऊन दे, ए ए ते जाऊन दे.
ती ती आहे ना खरं इस इसरून गेली आता.
जेवण असतं.
हा विसरून गेली ना तुम्ही,
हा
हम्म
तिला असंच ठेवलं नुसतं नटाफटा करायला.
सवय नाही तिला स्वयंपाकाची.
अ वहिनी
हा
मुंबईच्या पाहुणे आले बाथरूम मध्ये पाणी दोन गाडी बाथरूम.
काय नाही धुत मी, तुम्ही धुवा, तुम्हाला लय गरज आहे तर बाथरूम धुवा.
अहो त्या दिवशी सटकलो ना मी, हा पंधरा दिवसाला आलो ते सटकलं नाही, काय गुडघ्याला लागेल अजून
हा ना.
मी
चालता येत नाही.
तसं आमच्या बाथरूम मध्ये जायचंच नाही, लय
तुम्हाला वहिनी वहिनी
हा हम्म
सटकतं इथं माणूस.
वहिनी वहिनी म्हणून राहिले मी तुम्हाला, तुम्ही आहे ना जास्त बोलू नका.
तुम्ही तुमच्या बहिणीचा मेवण्याचा पाहुणचार करत बसा, मी माझ्या माहेरी निघून जाते, आयुष्यभर त्यांना इथंच राहू द्या.
अहो नका ना जाऊ ना.
काय बोलताय असं?
हा नाही नाही राहा
हां
हा
तुम्ही, राहा इथं.
नाही तिने एकदा जे ठरलं ते करतेस.
हा का?
हा
जाणार जाणार.
यायला मग तर आपली पंचायत होऊन जाईल
तू पण नाटकं करतोय का काय मग?
नाही नाही नाटकाचं काय तुम्हाला माहिती किती बोलत चल आता काय
म्हणजे बायकोचा बैल झाला का?
का का?
करायचं.
नाही मग बायकोचा बैल झालाय तो.
अंजली आपले अंजली आपली तर पंचायत होऊन जाईल मग, तुला करायला हाताना तुला जमत नाही.
मग असं करावं मला मला तर नाही जमत स्वयंपाक.
हे बघा राहा बहिणीच्या मेवण्यासोबत.
मी काय म्हणते वहिनी तुम्हाला जाऊ नका.
हा नाही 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 नको बाई,
हां
नाही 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 तुम्ही काय ऐकून घ्या वहिनी, आत जाऊ वगैरे नका बरं का.
मी दर हप्त्याचा ताण मी नाही सहन करत, मला नाही होत आता. नाही नाही तुम्ही राहा इथं.
चला आपण अ वहिनी आपण आपण स्वयंपाक वगैरे करू वहिनी.
नाही नाही नको, हे घ्या, राहा तुमच्या बहिणीसोबत.
गेले का?
दादा तुझा काही प्लॅन तर नाही ना?
नाही नाही, काय तर प्लॅन आले तिथे ऐकायची बाई का लई बाई बेकार आहे.
हा नाही, दादाचाच प्लॅन असेल बरं का.
नाही नाही, ती ना ती मला म्हणतो त्यांना येऊ नका देऊ बरं. आता कसं माझ जीव लटकतो तुम्हा पैसे
हा
हा ना
पण तुम्हाला एवढं सांग, वहिनी एवढं चर चर बोलते तुला, तू ऐकून कसा घेतो बरं?
हानू हानू हा दुःख सुटला आता कोण मारते तिला.
हा दादा तुझं काही खरं नाही ब- राहिलं बरं का दादा. आता तू
माने तर कधी पुढं
बाई आता हाताच बाहेर गेले, हाताच बाहेर गेले बाई आता.
झालाय बायकोचा बैल बरं का, तुझ्या हातातून बायको गेलेली आहे. हा हा मग आता आम्ही नाही का चाललोय.
बरं आता असं करू बरं का अंजली, बरं पाहुणे, आता तुम्हाला तुमची पंचायत तर आम्हाला त्या बाईच्या हातचं गोड नाही, तिच्या हातचं गोड लागत होतं, आता तीच गेली म्हणलं थांबून काय करते?
या एखाद दिवशी या. आ, या महिन्याच महिने सहा महिने नाही आता, सहा एक महिने नाही परत चक्करला.
हं?
हो बाबा येऊ मग सहा महिन्याने काय.
नाही आता काय नाही, आपण फोन करून येऊ पहिले. आली का मग,
हा हा फो- फोन
हा
आली का फोन मग येऊ मग. हा चल येऊ का मग, घे काळजी,
हा या या हा
घे काळजी बाबा.
कपडे कुपडे बरं का, कपडे कुपडे राहू दे इथंच की घेऊन टाकते
हा
घेऊन घ्यायचे का?
मग, जाऊ दे, पुढच्या वेळेस चक्करला आलो का मग घेऊन.
नाही राहून दे, राहून दे. ती दोन
चा चला
फोन करा तुम्हाला आली का मग, आम्हाला फोन करा, आल्या लगेच फोन करा म्हणजे आपण लगेच येऊन जाऊ.
चालेल चालेल.
हं?
चालेल, चल घे दादा काळजी.
चल येऊ मग.
हा हिला फोन तर पाहून करतो का राग राग गेली का खरं गेली. हॅलो, अगं कुठे काय का तू? गेले पाहुणे
गेले का?
शेजारी घरात बसले ना, ये ना इकडे ये ना.
आले लगेच, थांबा. गेले ना पण ते नक्की?
लय डोकं लावलं होतं, लय लय भारी डोकं लावलं.
काय तर लय वैताग आलता मला. ये, गेले का पण ते?
गेले गेले गेले.
आले आले, थांबा.
बरं झालं नाही तर मला ना काळजी पडली होती.
अहो आत्ताच आठ दिवस झाले आपण थोडंसं रिलॅक्स झालोय, परत त्यांचा वैताग.
अरे माय मला लय मूड होता आज.
आणि मग तुम्हाला म्हणलं आपण अर्धा किलो मटण दोघात बनवून खाऊ, आलेच ते परत.
मग तुला नाही का तो पण त्या मटणाचं मध्ये मला दुसरा मूड होता, कारण ते कधी आपल्याला चान्स देते नाही ना.
कायचा
तुला माहिती नाही का आता मूड होता.
कायचा
आ ते यायची येडच आहे, तुला मी संध्याकाळी सांग झोपलो.
बाई आता कोणता मोड मला काय माहिती
मग काय ते नेमकेच मध्ये टपाकले बरं ते पाहुणे ते जपूत आपल्या मध्ये काहीच हालचाल करता येत नाही.
हा ना. आणि ते दर हप्त्याच झाले त्यांच्यावर, आता त्याला अद्दलच घडवली मी, आहे की नाही?
हा ना.
का पाहुणे <laughs> का
वा
बाई
ताई गेले तर ना?
हा
टपकली बाई येऊन.
हा
हा दादा
हा? नाही गेल ते कुठं तरी वाटतं.
सरक तिकडं,
तिला
गाडी नाही लागली मला गाडी.
गाडी नाही लागली म्हणजे?
गाडी नाही उक हं. गाडी उकली आली पण
ऐकलं आम्ही सगळं ऐकलं,
हा
नाही का?
इकडंच होतो आम्ही बी,
कुठं?
आम्ही इकडंच होतो ना.
हा का?
नाही तुम्ही चालल्या गेला पण वहिनी?
हे लोक काय जगू देत नाही आपल्याला, आता जगू देत नाही हे लोक.
मजा आली बरं का पण मग.
नाही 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 ते वहिनी ते अं, निघून गेले होते, परत आले म्हणजे काय?
हं?
अहो बाई गाडी नाही लागली म्हणजे तुमच्या मनाने का राहू नाही का मी तुमच्या भावासोबत?
म्हणजे काय?
हा मी सगळं ऐकलं अंजली सांगा नंतर.
हा
हा
हम्म. आणा मग पटकन,
म्हणजे तुम्हाला खायचंच आहे का?
आज काय नाही जायचं नाही.
हे बाई हे भुकाड लोक काय सोडणार नाही.
आम्ही ठरवलं.
जा तुम्ही घेऊन या हजार रुपयाचं मटण, जा.
अरे आप आपण कधी सोंग डोंग केलं ना
हा
हा हे काय पिछे सोडणार नाही.
पण ते का काय एवढं सोपं.
चला मी भाकरी बन तुम्ही मी भाकरी बनवते,
बनवा आता पटकशी, काय बनवायचंय तर.
ताई हा ते ब मटण आहे तोपर्यंत तुम्ही भजे बनवा, भजे खाऊ तोपर्यंत.
तुम्ही मटण घेऊन या. बाई हे लोक काय पिछे सोडत नाही बाई.
हा चला. नाही लय भारी तुमच्या भाज्याला लय चव आहे.
स्वयंपाक वगैरे करा पटापटा.
तुम्ही गेले होते ना
हा आप काच आम्ही काच गेलो, जसं तुम्ही जायचं नाटक केलं तसं आम्ही जायचं नाटक केलं.
मग? रामकृष्ण अरे
बरं तुम्ही पण जाताय का यांच्यासोबत मग?
हा कोणला नाही नाही ते जाऊन येतील मटण आणतील तोपर्यंत आपण भजे खाऊ ना,
दादा सोबत? हा.
चला बजे खाऊ चला.
भजे खाऊ गरम गरम. चला.